नमस्कार, एग्ज incubator या youtube चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत, आपण जे एग्ज incubator घरी बनवतो त्यामध्ये अंडी कोणती ठेवायची, हा hatching eggs kashala mhanatat आणि चांगले hatching eggs मिळवण्यासाठी आपल्याला काय करायला पाहिजे आणि अंडी ही फर्टाईल कशाप्रकारे आपल्याला मिळवता येईल या संदर्भात सविस्तर पाहणार आहोत. तर चला पाहूया. आपण जे एग्ज incubator घरी बनवतो किंवा विकत घेतो आणि त्यामध्ये जर आपण जे दुकानात अंडी भेटते ते ठेवली तर त्यापासून पिलं निघणार नाही. बऱ्याच जणांचा असा प्रश्न असतो की सर, आपल्याला दुकानात जे 5-7 रुपयाला अंडं मिळते ते ठेवलं तर चालेल काय? तर नाही, ते अंड त्या अंड्यातून पिलं तयार होणार नाही, कारण ते fertile eggs नसते. तर त्यामधून पिलं हॅच होणार नाही, म्हणजेच निघणारच नाही. कारण कोंबडीला निसर्गतः कोंबडीला अंड देण्याचा गुणधर्म असतो. कोंबडीचे 5.5 महिने झाले की कोंबडी अंड द्यायला सुरुवात होते. परंतु आपल्याला जर फर्टाईल आणि hatching eggs पाहिजे असेल तर आपल्याला नर आणि मादी मिळून, म्हणजे कोंबडा आणि कोंबडी मिळून जे अंडे तयार होते त्याच अंड्यातून आपल्याला एग्ज incubator मध्ये अंडं ठेवल्यानंतर आपल्याला पिलू मिळेल. आणि fertile eggs kashala mhanatat या संदर्भात सुद्धा मी व्हिडिओ टाकलेला आहे, ते तुम्ही पाहू शकता. तर आणखीन असा प्रश्न असतो की सर, चांगले hatching eggs म्हणजे fertile eggs मिळवण्यासाठी आपल्याला काय करायला पाहिजे? तर सोप्या सोपा एक पर्याय आहे. आपल्याला 3 कोंबड्यामागे एक कोंबडा असा रेशिओ ठेवून, म्हणजे 3 कोंबड्या ठेवायच्या आणि एक कोंबडा, एक छोटासा पिंजरा, सेपरेट पिंजरा त्यांच्यासाठी, त्यामध्ये 3 कोंबड्या आणि एक कोंबडा ठेवायचा आणि त्यापासून जे तुम्हाला अंडे मिळेल ते अतिशय चांगल्या क्वालिटीचे आणि चांगले मिळेल. आणि आपण जे कोंबड्या आणि कोंबडा ठेवतो ते सुद्धा चांगल्या म्हणजे जबरदस्त दिसायला पण आणि हेवी वेटेड चांगले ठेवावे. आणि आणखीन महत्त्वाचं, त्यांना खाद्यसुद्धा चांगल्या क्वालिटीचं देणं आवश्यक आहे, जेणेकरून आपल्याला जे अंडे मिळणार ते चांगल्या क्वालिटीचे मिळणार. लेअर खाद्य दिलं तर अतिशय चांगलं त्यांना. रेशिओ लक्षात ठेवा, 3 कोंबडा आणि 3 कोंबडी आणि 1 कोंबडा, म्हणजे 3:1 अशा प्रकारचा रेशिओ आपल्याला ठेवायचा आहे. तरच आपल्याला चांगल्या प्रकारचं हॅचिंग मिळेल आणि आपल्या incubator चा चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळेल आपल्याला. आणि 3:1 लक्षात आले असेल. 3:1 हा रेशिओ सर्वात चांगला मानला जातो. तर आज आपण पाहिलं म्हणजे दुकानातले अंडे जर आपण ठेवले, जे आपण खातो त्या अंड्यापासून पिलं तयार होणार नाही. फर्टाईल म्हणजे hatching eggs कशा प्रकारे मिळवायचे, त्यामध्ये 3 कोंबड्या आणि एक कोंबडा अशा प्रकारे 3:1 त्याचा रेशिओ ठेवायचा आणि त्यांना सेपरेट असे पिंजरे असले तर अतिशय उत्तम आणि त्यांना खाद्य पण चांगल्या क्वालिटीचं द्यायचं, जेणेकरून आपल्याला जी अंडे मिळतील ती फर्टाईल असेल. आणि अशी अंडे जर आपण आपल्या घरी बनवलेल्या एग्ज incubator मध्ये ठेवली तर अतिशय चांगल्या प्रकारे आपल्याला त्याचा रिझल्ट मिळेल. तर अशाच प्रकारे छोटे छोटे प्रश्न आणि छोटे छोटे व्हिडिओ घेऊन मी तुमच्यासमोर दररोज येत जाईल आणि माझा हा व्हिडिओ दररोज सकाळी 7 वाजता पब्लिश होईल. तुम्हाला नोटिफिकेशन सुद्धा मिळेल. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबचा आयकॉन तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेल, त्याला फक्त टच करा आणि सबस्क्राईब होऊन जाईल. अशा प्रकारे आज आपण थोडक्यात माहिती पाहिलेली आहेत hatching eggs कोणती अंडी ठेवावी या संदर्भात. काही अडचण असल्यास तुम्ही माझ्याशी संपर्क साधू शकता. माझा मोबाईल नंबर आहे 7887716145. केव्हाही कॉल करा, मी तुम्हाला एग्ज incubator कशा प्रकारे बनवायचं त्या संदर्भात सविस्तर माहिती देणार. Thanks for watching. आणि त्या संदर्भात साहित्य पाहिजे असेल तर मी एक अतिशय चांगल्या प्रकारची एक एग्ज incubator किट बनवलेली आहे की ज्याला तोसुद्धा तुम्ही व्हिडिओ पाहून घ्या की ज्याला 2 टेम्परेचर कंट्रोलर लावलेले आहेत आणि त्याला रिलेसुद्धा चेंज केलेले आहे. ते चांगल्या क्वालिटीचे असे रिले आहेत आणि अतिशय सुंदर असं म्हणजे एक जर आपलं जर एग्ज आपण एक थर्माकॉलचा बॉक्स घेऊन त्याला फक्त किट लावायची आहे. ती किट लावल्यानंतर आपल्या घरच्या घरी आपल्याला egg incubator तयार होणार नाही आहे. तयार पाहिजे असेल तर तसेसुद्धा माझ्याकडे मिळेल आणि तुम्हाला जर घरी बनवायचं असेल तर तुम्ही घरीसुद्धा बनवू शकता. अतिशय सुंदर अशी ते किट आहे. अतिशय स्वस्त दरामध्ये तुम्हाला ते मिळेल. त्यासाठी संपर्क करा माझ्याशी आणि thanks for watching. पुन्हा एकदा सांगतो, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. Thanks.